मी महेंद्र मोळकर. नान्नजमध्ये आज निवडणुकीच्या काळामध्ये आज रोहित पवार यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. इथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणाकुणाला किती किती पैसे वाटायचे लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ 75% पैसे ते वाटून आलेत. अजून 25% त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची हे गाडी MS 16 AT 6426 ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. हे दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित आणि कुणा कुणाला वाटले आणि कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित सर त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला होता, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर जे जे उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते
काय कंप्लेंट आहे?
नाही.
तुम्हाला काय हानमार, कोणी काही दादागिरी?
नाही नाही, काय नाही.
हा, काय नाही ना? तसं काय नाही प्रकार, बरोबर? ठीक. हा, व्हिडिओग्राफर पुढे या. FST वालेत का?
बाकी चला, तुमचं काय आहे? तुम्ही काय व्हिडिओ पत्रकार आहे का तुम्ही?
FST team आहे का?
अरे आहेत का?
आहेत आहेत. सांगा, आपलं नाव सांगा. कंटिन्यू. आपलं नाव सांगा.
मधुकर मारुती मोहिते.
मधुकर. मॅडम, नोट डाऊन करा. मॅडमचं पण चित्र घ्या.
मागे सर, बाकीची गर्दी, चला मागे.
काय झालं प्रकार सांगा. कुठे चाललंय, कुठे चाललंय?
साळवींच्या घरी चाललो.
हा?
साळवींच्या घरी चाललो.
साळवेंच्या घरी चालले होते. बरं बरं. किती पैसे आहेत? FST officer, पैसे घ्या त्यांचे. पैसे जमा सांगा साहेबांकडे किती आहेत.
30,000 आहे. आता ह्यात परत काय झालंय?
व्हिडिओ मध्ये घ्या. घ्या पैसे. हा, मोजून घ्या ना तुम्ही. तुम्ही ऑफिसर, तुम्ही मोजा पैसे. अजून काय असलं तर बॅग आहे का? बॅग?
नाही नाही, काय
बॅग नाही.
बघितली, सगळं काढून दिलं.
नमस्कार, आलोय मी, आलोय स्पॉटवर.
साहेब, तुमच्यामुळे माझा मोबाईल चार्जिंग करायचा राहिला का नाही यांच्यामुळे.
Yes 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 yes. नाही नाही नाही. आलोय मी, आलोय मी. तुम्हाला 2 मिनिटात कॉल करतो. आलोय मी. हा.
अरे पत्रकार आहे का काय? तुला अधिकृत आहे का? लागला का? तुम्ही पत्रकार आहे?
सर, तुमचं नाव सांगा, नाव लिहून घ्या.
मधुकर मारुती मोठे.
भगवान मारुती मधुकर भगवान का मधुकर?
मधुकर. मधुकर मारुती मोठे.
वय किती?
54-55.
ऍड्रेस सांगा.
माझा मूळ ऍड्रेस सांगतो.
हा.
मुक्काम पोस्ट पारेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
मुक्काम पोस्ट पारेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. किती? 32,000 आहेत. ठीक ठीक आहे, सगळ्यांनी ऐकून घ्या. 32,000 रुपये त्यांच्याकडे मिळालेले आहेत. ठीक, हे मोकळं पॉकेट, मोकळं पॉकेट जागेवर नष्ट करतो. ठीक आहे, राहू दे. मोकळं पॉकेट आहे.
बजेट घेऊन आला.
काम तर करू दे किती.
अरे पण ते महिला महिला.